मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची जी काही शासनाकडनं जे काही परिपत्रक निघलेलं आहे आणि ते शिक्षक भरती संदर्भात आहे. म्हणजे आपले जे शिक्षक उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं हे शासन परिपत्रक आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे की आतापर्यंत ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत, शंभर टक्के अनुदान प्राप्त, त्यासोबतच काही पार्शियली अनुदान आहे म्हणजे टप्पा अनुदानाच्या शाळा आहेत, यामधली जी भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फत केली जाते. परंतु आता शासनाने पवित्र पोर्टलचा विस्तार केलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आणखी काही ज्या शाळा आहेत या व्यतिरिक्त, मी अगोदर ज्या शाळा सांगितल्या तुम्हाला त्या व्यतिरिक्त आणखी काही शाळा आहेत त्या अनुदान प्राप्त आहेत, त्यामधली सुद्धा भरती आता पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे. आता ह्या कोणत्या शाळा आहेत, कारण आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी यांची एक मागणी होती आणि त्यांची ती मागणी मंजूर झालेली आहे. त्यामुळे आता या शाळांमधली भरती लवकरात लवकर पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे. आता ह्या शाळा कोणत्या आहेत त्याच्याविषयी आपल्याला सविस्तर आणि मुद्देसूद चर्चा करावयाची आहे. कारण याविषयी एक बरीचशी मागणी होती की समान पद जर असेल तर त्या पदावरची जी नियुक्ती आहे ती एकाच यंत्रणेमार्फत झाली पाहिजे. बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक हे एक पद आहे, ते शिक्षक हे एक पद विनाअनुदानमध्ये येते, ते अनुदानमध्येही येते, ते अल्पसंख्याकमध्येही येते, ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा येते. म्हणजे त्यांच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा शिक्षकच पद येते, म्हणजे पद एक आहे. परंतु या शिक्षक पदाच्या ज्या काही नियुक्त्या आहेत ना त्या फार वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात. तर आता शासनाने याच्यामध्ये जे प्रचंड अनियमितता शासनाला दिसून आलेली आहे, त्यामुळे शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की आता या ज्या शिक्षक पदाची जे काही नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या फक्त पवित्र पोर्टल मार्फतच करावयाच्या आहेत. म्हणजेच त्यांनी आता पवित्र पोर्टलचा विस्तार केलेला आहे. पवित्र पोर्टलच्या अंडरमध्ये ह्या ज्या बाकीच्या शाळा आहेत ज्या शाळा शासनाचं अनुदान घेतात त्यांना सुद्धा त्यांनी आणलेलं आहे. तर त्या कोणत्या शाळा आहेत त्यावर आता आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. त्यामधले काही मुद्दे मित्र मी तुमच्यासाठी इथं शेअर करतो आहे, ते आपण शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ह्या ज्या शाळा आहेत ह्या कोणत्या प्रकारच्या शाळा आहेत. बघा, शिक्षक भरती, आणि त्यांनी पुढे असं मी इथं लिहिलं आहे की निवासी आश्रम शाळेतील जे काही शिक्षक भरती आहे ती आता पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे. हा सगळ्यात एक महत्वाचा जो भाग आहे मित्र हो, ही आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी, त्यांची बरेच दिवसापासून मागणी होती की आश्रम शाळेतील जी काही शिक्षक भरती आहे ती सुद्धा पवित्र पोर्टल मार्फतच झाली पाहिजे, ती टॅटच्या गुणवत्तेवर झाली पाहिजे. तो शासन निर्णय शासनाने आता काढलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या काही निवासी आश्रमशाळा आहेत, काही त्या अनुदान प्राप्त आहेत, काही शासनाच्या आहेत, काही शासकीय आहेत आणि काही अनुदान प्राप्त आश्रमशाळा आहेत. आणि यामधली भरती तिथली लोकल बॉडी करत होती, म्हणजे अनुदान प्राप्त आश्रमशाळा जी संस्था चालवते त्या संस्थेला या शाळेमधली शिक्षक नियुक्तीचा अधिकार होता, परंतु तो अधिकार आता शासनाने काढून घेतलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्यांच्या त्यांनी जसा शासन आदेश काढलेला आहे की ज्या काही निवासी आश्रमशाळा आहेत त्या शासनाच्या असो या अनुदान प्राप्त असो, त्यामधली आता जी शिक्षक भरती आहे ती आता पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. आणि मित्रो, ही शिक्षक भरती आता लवकरच होणार आहे, हे पण आता लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये सुद्धा भरपूर जागा रिक्त आहेत आणि त्या जागा आता म्हणजेच जवळपास या फेब्रुवारी मार्च मध्ये त्या भरल्या जाणार. तर आता हा जो आदेश आहे या आदेशामध्ये त्यांनी सविस्तर जे काही मुद्दे मांडलेले आहेत तो एक एक मुद्दा आपण याच्यामध्ये चर्चेला आपण घेणार आहोत. त्यासाठी मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त पदावर शिक्षकांना समान न्याय मिळावा असं त्यांचं असं म्हणणं आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदावर शिक्षकांना समान न्याय मिळावा, म्हणजे ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये त्या शासन मान्य आहेत, त्याला महाराष्ट्र शासन ग्रँट देते, त्याला आपण मराठीमध्ये अनुदान म्हणतो. त्या शाळामधले जे काही शिक्षकांची रिक्त पद आहेत त्या रिक्त पदाला समान न्याय मिळावा असं त्यांचं म्हणणं. म्हणजेच एका भागातली म्हणजे एका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्याच्यामधली जर नियुक्ती पवित्र पोर्टल मार्फत होत असेल त्या शिक्षकाची, तर बाकीच्याही ज्या संस्था आहेत त्याच्यामधली सुद्धा नियुक्ती पवित्र पोर्टल मार्फतच झाली पाहिजे. याला म्हणतात समान न्याय. म्हणून त्यांनी शिक्षक पदाला एक समान न्याय मिळावा त्या दृष्टिकोनातून हे शासन परिपत्रक काढलेलं आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. शिक्षक पदाला समान न्याय मिळावा. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदावर शिक्षकांना समान न्याय मिळावा त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. आणि त्यांनी पुढे असं म्हटलंय की खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळेत आता पवित्र पोर्टल मधून शिक्षकाची निवड करण्यात येणार आहे. त्याच याच्यामध्ये त्यांनी या शिक्षक पदाला समान न्याय देण्यासाठी, समान न्याय मी सांगितलं तुम्हाला की अनुदान प्राप्त शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा याला सतरा पासून पवित्र पोर्टल लागलं, पण आश्रम शाळेला लागलं नव्हतं, म्हणजे हा समान न्याय होत नाही. म्हणून त्या शिक्षक पदाला त्यांनी आता समान न्याय दिलेला आहे. त्यांनी आता हे सांगितलेलं आहे की ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक निवासी आश्रम शाळा आहेत त्याच्यामधली भरती आता आम्ही पवित्र पोर्टल मार्फतच करणार आहे. त्यामधल्या शिक्षकांची निवड हे आता पवित्र पोर्टल मार्फत करणार आहेत. आणखी त्यांनी असं पुढे त्याच्यात म्हटलेलं आहे, आता तो आदेश शासनाने काढला आहे, त्यामुळे संस्था चालकांच्या मनमानी कारभाराला आता चाप बसणार आहे. म्हणजे त्या काही समजा वेगवेगळ्या प्रकारच्या या शिक्षण विभागाकडे काही सामाजिक संघटना असतात, काही वैयक्तिक आपले शिक्षक उमेदवार असतात, त्यांची निवड जेव्हा होत नाही आणि तिथं जेव्हा काहीतरी एक आर्थिक देवाणघेवाण होते, काहीतरी एक मनमानी कारभार तिथं चालतो, त्या मनमानी संस्था चालकांच्या मनमानी कारभाराला एक चाप बसावा म्हणून त्यांनी हे शासन परिपत्रक काढलेलं आहे. म्हणून त्यांनी त्या स्पष्ट सांगितलेलं आहे की जे काही अनुदान प्राप्त आश्रम शाळेचे जे काही संस्था चालक आहेत त्यांचा जो मनमानी कारभार चालला होता त्या मनमानी कारभाराला त्यांना थांबवायचं आहे, त्याला चाप बसायची आहे, त्याच्यामधलं अध्यापन त्या शाळेमधलं प्रभावी झालं पाहिजे, म्हणून होतकरू हुशार शिक्षकांची निवड झाली पाहिजे, आपल्या शिक्षक उमेदवारांची निवड झाली पाहिजे. त्यासाठी टॅटच्या गुणवत्तेवर पवित्र पोर्टल मार्फतच त्या शाळेतील नियुक्त्या त्यांना आता शासनाला करावयाच्या आहेत. मित्रो, मी अगोदरही सांगितलं तुम्हाला की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दे जी एक एस ओ पी तयार होणार आहे त्या एस ओ पी साठीचे एक एक पाऊल आता शासनानं उचलणं सुरू केलेलं आहे. कारण उच्च न्यायालयाचे तसे निर्देश आहेत. उच्च न्यायालयाने एका स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही शिक्षकांचं वेतन देता, मग नियुक्तीचे अधिकार तुम्हाला शासनाला का नाही? इथूनच उच्च न्यायालयाने सुरुवात केलेली आहे. त्यानुसार आता एक एक पाऊल शासन पुढे टाकत आहे. त्याच उच्च न्यायालयाचा जो काही निर्णय आहे त्याच्या अधीन राहून शासनाने हे परिपत्रक काढलेलं आहे. आणि आता मार्च पर्यंत सुद्धा एक एस ओ पी महाराष्ट्र शासनाची या शिक्षक भरतीबाबत येणार आहे की जेणेकरून याच्यामध्ये कुठलाच असा म्हणजे पळवाट राहणार नाही, एक शासन याच्यावर विचार करत आहे. पुढे बघू, शासनाने आश्रमशाळेतील शिक्षकांची निवड पवित्र पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांना न्याय मिळणार असल्याने भावी शिक्षकातून आनंद व्यक्त होत आहे. या निर्णयामुळे निश्चितच आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, बंधू आणि भगिनी आहेत, त्यांना याचा आनंद होणारच आहे. कारण त्यांची जर आता गुणवत्ता असेल टॅटमध्ये तर त्यांना इथं नियुक्ती मिळणार आहे. हा असा एक क्रांतिकारी निर्णय शासनाने घेतलेला आहे शिक्षक उमेदवारांसाठी. त्यासाठी त्यांनी मोर्चातून काही मागण्या सुद्धा केल्या होत्या या हिवाळी अधिवेशनामध्ये. तर या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करून ही पवित्र, कारण का पवित्र पोर्टलवर बऱ्याचशा टीका झाल्या. कालच बघितलं होतं आपण की विधिमंडळामध्ये पवित्र पोर्टलला अपवित्र पोर्टल सुद्धा असं त्यांनी म्हटलं होतं. तर या सगळ्या गोष्टी आता शासनाला म्हणजे एक याला एक एक सूत्री पद्धत याच्यामध्ये त्यांना आणायची आहे. कारण या शिक्षण क्षेत्रामध्ये जो प्रचंड घोटाळा होत आहे, शालार्थ I D घोटाळा आहे, शिक्षकांची जे काही निवड आहे त्याच्यामधला घोटाळा आहे, बऱ्याचशा केसेस याच्या कोर्टामध्ये सुद्धा जातात आणि कोर्टातून सुद्धा गैरमार्गाचा एक अवलंब करून त्यातून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या गोष्टीला आता लगाम शासनाला द्यायचा आहे आणि त्या लगाम द्यायच्या दृष्टिकोनातूनच हा निर्णय त्यांनी आता घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अनुदान प्राप्त आश्रमशाळा, शासनाच्या ज्या काही आश्रमशाळा असतील, आणि मित्र ह्या ज्या आश्रमशाळा आहेत ना ह्या सर्व अनुदान प्राप्तच आहेत, कारण यांना ह्या निवासी असतात, त्यामुळे इथं त्या विद्यार्थ्यांचं हॉस्टेल वगैरे असते, तर त्यांचा खाण्यापिण्याच्या खर्चासहित यांना ग्रँड मिळते, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून या शाळेसाठी त्यांनी आता एक क्रांतिकारी पाऊल उचललं आहे की अनुदान प्राप्त आश्रमशाळेतील ज्या काही नियुक्त्या, शासनाच्या आश्रमशाळेतील ज्या काही नियुक्त्या आहेत त्या आता पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहेत. याची सुद्धा आता संच मान्यता म्हणजे या डिसेंबरच्या शेवटपर्यंत होईल आणि संच मान्यता झाल्यानंतर जे काही रिक्त पद असतील त्या रिक्त पदावरची भरती शासनाला लवकरात लवकर करावयाची आहे. तर हा एक भाग आपण जो काही नवीन शासनाचं परिपत्रक निघलं तो आपण जाणून घेतलेला आहे. आजच्या या चर्चेला मी आता पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.